नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण आपल्यासोबत आहे हिरालाल, जे सामाजिक कार्यकर्ते आहे. त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया स्वारगेट या परिसराबद्दल. स्वारगेट बसस्टँडच्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. त्यांना काय काय आढळलं आहे ते समक्ष बघूया.
मला प्रथम असं सांगायचं की या स्वारगेट भागामध्ये मी पुणे सिटीतलाच राहणारा असून काही कामाकरता मला या भागात यावं लागतं. स्वारगेटच्या आजूबाजूला पाटबंधारे विभाग असो, पाणी पुरवठा विभाग असो, त्याला मामलेदार कचेरी असो, त्यामुळे स्वारगेट परिसरामध्ये बसस्टँडमध्ये मी नेहमी येत असतो. तर गेल्या एक वर्षाच्या सव्वा वर्षाच्या कालावधीपासून बघत असतो की स्वारगेट परिसर हा खूपच म्हणजे एक बदनामकारक स्थिती ह्या ठिकाणी निर्माण होत असते की मागच्या वेळेससुद्धा STमध्ये प्रकार घडलेले आहेत आणि ते प्रकार घडता असतानाच आता सध्या या ठिकाणी चोऱ्यामाऱ्याचे प्रमाणसुद्धा आणि गुन्हेगाराचे प्रमाण, त्याचप्रमाणे या बसस्टँडमध्ये बेवारस पद्धतीचे लोक तिथंच झोपलेले असतात, तिथंच फिरतात आणि तेच चोऱ्यामाऱ्या करत असतात. आणि विशेष म्हणजे या भागामध्ये चोऱ्यामाऱ्या होतात, गुन्हेगारी वाढलेली आहेत, काही या ठिकाणी अंमली पदार्थाचं सेवन बी होत असते, हे नेहमी मी पाहत असतो. आणि एक या ठिकाणचे जे हाकेच्या अंतरावरती असलेलं जे पोलीस स्टेशन आहे, स्वारगेट पोलीस स्टेशन, तर मला एक नम्रतेची विनंती करायची आहे पोलिसांना की आपण इतक्या जवळ असतानासुद्धा हा प्रकार घडणे म्हणजे फार दुर्दैवी घटना वाटते. तरी यावर थोडंसं माझी एक विनंती आहे की एक नागरिक म्हणून आपण या ठिकाणी थोडंसं गस्त रात्रीचे घालण्यात यावे आणि या ठिकाणी थोडा या गुन्हेगार आणि चोऱ्यामाऱ्या आळा घालण्यात आपल्याला यश 100% येईल. फक्त आपण थोडं लक्ष केंद्रित केलं तर फारच तुमचं अभिनंदन मी करेल पुढच्या काळामध्ये. तरी यावर आपण थोडंसं लक्ष घालावे ही नम्र विनंती करतो.